वाटतोय. सगळा मराठी माहोल आहे. सगळा लालबाग परळ गिरगाव इथे दिसतोय आम्हाला. Thank you very much. आणि खूप अगदी घरात आल्यासारखं वाटतंय आणि नटून थटून सजून आले. असंच नटून थटून सजून येत्या 1 मेला आमचा चित्रपट येतोय, आता थांबायचं नाही. त्या चित्रपटाला नक्कीच गर्दी करा. तुमचा आमचा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. बोला गणपती बाप्पा.
नमस्कार, नमस्कार. मी डोंबिवलीला नेहमी येत जात असतो. माझे नातलग इथे राहतात आणि नेहमी मी या शोभायात्रेबद्दल ऐकून होतो. आज मला अक्षरशः अनुभवायला मिळाली. अतिशय बहारदार, अप्रतिम आहे. आणि तुम्ही बायका एस्पेशली काय किती सुंदर नटल्या आहेत, पुरुषही किती दिमागदार दिसत आहेत. आउटस्टँडिंग मला वातावरण वाटतंय आणि आम्ही फिल्मचंही प्रमोशन करतोय. ती दुसरी बाब आहे. पहिली बाब ही आहे की ही शोभायात्रा बघायला मला ही एक संधी मिळाली. सो गुढीपाडव्यांच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि नव वर्ष सगळ्यांना सुख समृद्धीचे जावो हीच इच्छा. नमस्कार.
सिद्धार्थ सर.
गणपती बाप्पा! तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आशुतोष सर, भरत सर, किरण, पर्ण, आमचा ओम भूतकर, आमचे दिग्दर्शक शिवराय वायचळ सर, झीची संपूर्ण टीम आम्ही इथे आलो आहोत. आजचा दिवस खूप खास आहे, स्पेशल आहे प्रत्येक मराठी माणसासाठी आणि कलाकार म्हणून माझ्यासाठी स्पेशल आहे, कारण आज ज्या पद्धतीने तुम्ही सगळे मराठी सिनेमा प्रेम करतायत, असंच एक आपल्यातला एक सिनेमा येतो ज्या सिनेमाचं नाव आहे आता थांबायचं नाही. आपली फिल्म आहे, आपल्या घरच्या माणसांची फिल्म आहे आणि खूप बरं वाटतं की मला हां आणि आपले
हॅलो हॅलो, नमस्कार सगळ्यांना. श्री गणेश मंदिर संस्थांच्या वतीने सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज इथे व्यासपीठावर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड इथे जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया. गणपती बाप्पा! आमदार राजेश मोरे यांच्या गणेश मंदिराच्या वतीने हार्दिक स्वागत. DCP साहेब अतुल झेंडे सरांचं इथं हार्दिक स्वागत. मी सर्व गणपती मंदिरच्या विश्वस्त सहकार्याने विनंती करतो की कृपया त्यांनी व्यासपीठावर यावं. उपायुक्त महोदय श्रीयुत सावंत साहेब, मिसाळ साहेब यांचाही मी त्या सर्व मान्यवरांचं इथं हार्दिक स्वागत करतो. अनेक मान्यवर व्यासपीठावर इथं उभे आहेत, सर्वांचा नामोल्लेख करणं शक्य नाही. त्याचप्रमाणे झीचे सर्व कलाकार, सोनीचे सर्व कलाकार.
मी करू सुरू? तर मी करतो सुरू. तर माझं मुळात मराठी सिनेमावर, मराठी कलाकारावर आणि मराठी माणसावर प्रेम करणारे आपले खासदार साहेब श्रीकांत सर, आज आमच्या सिनेमाचं पोस्टर हे त्यांच्या हस्ते त्याचं अनावरण झालं. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, कारण आम्हाला जी प्रेरणा मिळते, ती जी कौतुकाची थाप मिळते साहेबांकडूनच मिळते. त्यामुळे ह्या आपल्या लोकांसमोर आपल्या सिनेमाचं आणि आपल्या माणसांचं कौतुक करताना खूप बरं वाटतंय. तुम्ही सर्वजण हे नवीन वर्ष तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी भरभराटीचं येवो, पण मराठी सिनेमासाठी आणि आम्हासारख्या सर्वसामान्य कलाकारांसाठी खूप प्रेम मिळावं असं जावं. तुम्हाला पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा आणि गणपती बाप्पा! धन्यवाद.
धन्यवाद सिद्धार्थजी. पुन्हा एकदा रोहिणी लोकरे यांचं इथं हार्दिक स्वागत करतो आणि एवढ्या मोठ्या जनसमुदायासमोर मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती करतो की त्यांनी या शुभेच्छा द्याव्यात आमच्या सर्व डोंबिवलीकरांना.
नमस्कार. आज इथे जमलेले सर्व नागरिकांना मी मनापासून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देते.
थोडं
मंचावर उपस्थित नमस्कार. येस. मंचावर उपस्थित माननीय खासदार श्री श्रीकांतजी शिंदे साहेब, माननीय आमदार श्री राजेशजी मोरे साहेब, श्री चव्हाण साहेब, सगळे नागरिक जे इथे उपस्थित आहेत सगळ्यांना मी मनापासून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि आपण सगळेजण इथे आलात आणि खूप शिस्त पद्धतीने शोभायात्रामध्ये पार्टिसिपेट केला यासाठी आपण सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखरच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे हा एवढा मोठा जनसमुदाय आणि खूप चांगल्या प्रकारचं नियोजन इथे झालेलं आहे. एकदा महापालिकेचे कर्मचारी आणि सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी त्यांचं अभिनंदन करूया, जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करूया.
तरी करतीस? तू बाई आहेस, तो बाप्या आहे, तू बायको आहेस, तो नवरा आहे, त्याला रोज क्वार्टर लागते.
ओमकार यांना विनंती करतो, ओम भुतकर यांना विनंती करतो की कृपया त्यांनी इथे दोन शब्द बोलावे.
तुला चमचाभर तरी जाईल का? हा? आज 10वी होशील, उद्या 12वी होशील बाबा.
नमस्कार. आम्ही पुण्यामध्ये गणपती मिरवणुकीचा भव्य दिव्य सोहळा पाहायचो, पण पहिल्यांदा मी पाहिलं की गुढीपाडव्याची शोभायात्रा इतकी भव्य दिव्य असू शकते डोंबिवलीमध्ये. मला अजिबात अंदाज नव्हता. अतिशय आनंददायी असं सरप्राईज मला मिळालं. मी खूप खूप आभार मानतो स्टेजवरच्या मान्यवरांचे, झीच्या सगळ्या आमच्या मित्रमैत्रिणींचे आणि तुमच्या सगळ्यांचे, की तुमच्या सगळ्यांमुळे मला ही भव्य दिव्य शोभायात्रा आज बघायचा योग आला. आम्ही आज आमच्या चित्रपटाच्या पोस्टरचं अनावरण केलेलं आहे. अतिशय सुंदर पोस्टर झालंय. चित्रपटाचं नाव आहे आता थांबायचं नाही. आणि या चित्रपटामध्ये एक संवाद आहे जो आपल्या सगळ्यांसाठी जे कष्टातून वर आलेत आणि मेहनतीने काहीतरी करू पाहतायत त्यांना लागू आहे की खूप कष्टाने आपण इथपर्यंत आलोय, आता थांबायचं नाही. तर जरूर हा चित्रपट पहा. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा.
मित्रांनो, आता खरंच थांबायचं नाही, सगळ्या मोठ्या प्रमाणावर काम करायचं. महापालिकेच्या वतीने या निमित्ताने एक गोष्ट सुतोवाच करतो की यंदाचा गणेशोत्सव आहे हा पर्यावरण स्नेही असा गणेशोत्सव करायचा आहे. प्रत्येकाने घरातली मूर्ती आहे ही पर्यावरण स्नेही बनवायची, शाडूच्या गणपती मूर्ती आपल्याला बनवायच्या आहे. आणि सांगायला आनंद वाटतो की गणेश मंदिर संस्थान आणि कल्याण डोंबिवली.